तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे Rakesh mhetre 30 आणि मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. आपण आज एक रेसिपी घेऊन येणार आहे आणि सोपी रेसिपी आहे आणि ती रेसिपी कुठल्या आपल्या ताईने अजूनमध्ये बनवली नाही, ती आहे तुमचा भाव बनवणार रेसिपी. सोपी सोपी रेसिपी ती आहे, म्हणजे नाश्ता आपला सकाळचा बोला किंवा संध्याकाळचा नाश्ता बोला आपला, त्या जास्त पदार्थ पण काय लागणार नाही आहे, फक्त आपलं 2-3 वस्तू त्या फक्त लागणार आहे, ती आपल्याला घ्यायला लागणार आहे. तर नक्की बघा तुम्ही आपला ब्लॉग, कारण आपण मध्ये पण एक ब्लॉग घेऊन आलो म्हणजे भुर्जी आपण बनवलेली आणि आता आपण जो ब्लॉग घेऊन येणार आहे तो पण तुम्ही नक्की बघा. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला तर त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि मग सबस्क्राईब करा. आपल्या लाईव्हवर तुम्ही नवीन असाल, आपल्या ब्लॉगवर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया डायरेक्ट आता किचन जवळ. मध्ये आलो आहे आणि जे आपल्या साईडला आपण इथं घेऊन ठेवलेलं आहे, म्हणजे बघा आपण दूध घेतलं आहे. दूध म्हणजे एवढं दूध घ्यायचं नाही, आपलं प्रमाण आहे दुधाचं तेवढं आपण दूध घ्यायचं. त्यानंतर मी 3 अंडी घेतले माझ्या हिशोबाने, म्हणजे तुम्ही 1 घ्या, 2 घ्या, 3 घ्या, 4 घ्या, आम्ही जेवढे घरात आहे तेवढे आमच्या हिशोबाने घेतले मी अंडी. त्यानंतर मी अर्धी वाटी बघा साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी मी तेल पण काढून ठेवलं आहे साईडला. आणि आपण हा ब्रेड घेतलेला आहे. ब्रेड म्हणजे कसं आता आपल्या घरात किती लोक आहेत ते आपल्यावरती असतं, 4 आहे, 5 आहे, 6 आहे, 2 आहे, त्या हिशोबाने घेतलं आहे. आम्ही त्याच्या घरी 4 लोक आहे. तर बघा आपण आता त्याला दूध घेणार पहिलं, आपण आता आपण दूध घेऊया पहिलं. आणि दूध आपल्याला थंड दूध घ्यायचं, आपल्याला गरम दूध घ्यायचं ना, आपल्याला थंड दूध घ्यायचं आहे. तर मी माझ्या हिशोबाने दूध घेतलं आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने दूध घ्या, तुम्ही तुमच्या हिशोबाने दूध घ्या. दूध घेतलं आपण, त्याला आपल्याला साखर टाकायची अर्धी वाटी आपण घेतली पूर्ण ती. आता आपण दूध आणि साखर आपण मिक्स केली, चांगलं त्याला मॅश करायचं आपण. आणि हे ना म्हणजे 5 ते 10 मिनटं आहे ना चांगले मॅश झाली पाहिजे. आणि मॅश करून त्याला आपण असंच ठेवून द्यायचं जरा, पण चांगलं ते विरघळलं पाहिजे साखर त्याच्यामध्ये, तरी साखर पूर्ण विरघळली पाहिजे.
A few moments later.
तर बघा आपण 10 मिनटं आपण ठेवलेलं आहे, मस्त मिक्स झालं पाहिजे तर साखर आणि दूध बघा आपले झाले मिक्स मस्तपैकी. आणि खूप टेस्ट मस्त येते हा खायला. आपण तवा घेतला, आपण धुवून ठेवला तवा, आपण तवा घ्या पहिला वरती ठेवूया थोडं गरम करायला. आणि बघा तुम्हाला दाखवलेलं मी 3 अंडी घेतलेली, आपण ती 3 अंडी घ्या पहिलं. ते पण आपल्याला चांगले आपल्याला मॅश करायची आहे त्याच्यामध्ये. तर बघा आपण 3 अंडी यात फोडून टाकलेली आहे, ती पण चांगली मॅश करायची आहे, चांगलं मॅश झालं पाहिजे पण.
बघा आपण चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स झालं पाहिजे, एकदम मॅश चांगलं झालं पाहिजे. हे तुम्ही छोट्या टोपामध्ये पण घेऊ शकता, तुमचा ब्रेड बसला पाहिजे त्यामध्ये ना. तुम्ही ताट घेतलं मोठं, बघा चांगलं मॅश पण झालं आहे. आणि मग तेल घ्यायचं आपल्याला, त्याला तेल लागणं जरूर आहे. तेव्हा आपण तेल घ्यायचं, जरा जास्त नाही घ्यायचं आपण, पण जरा तेल गरम होऊन द्या. आपण आपलं जे हे अगर मी ब्रेड घेतलेला आहे तो हे ब्रेड महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. आणि ब्रेड तुम्ही असा अख्खा पण टाकू शकतात किंवा तुम्ही आडवं पण करून कापू शकता, असं उभं करू शकतात. पण त्याच्यावर कमसे कम जास्त तर दोनच बसणार त्याच्यावरती. आणि मस्त असं ब्रेड पण आपला मस्त मॅश करायचा आपण आहे. तेल तव्यावर तेल सर्वजण लागलं पाहिजे, म्हणजे कसं ते जो आपला ब्रेड आहे ना तो हे झाला नाही पाहिजे. आपल्या तव्यावर फक्त दोनच बसणार आहे. मग आपण दोन टाकले आणि खायला खूप सुंदर मस्त वाटतं खायला एकदम. आणि कडक करा, कडक केलं ना खायची टेस्ट वेगळीच येते एकदम. बघा मस्त थोडा फ्राय झालेला आहे हा. मग पलटी मारून घ्यायची आपण, पलटी मारून घ्यायची. थोडंसं तेल टाकायचं परत, पण खालून परत शिजलं पाहिजे चांगलं. मला आपली रेसिपी कशी आहे ती पण मला वाटत नाही आजमध्ये कुठल्या आपल्या ताईने रेसिपी बनवली असेल, कारण आम्ही घरी बनवत असतो मध्ये मध्ये. रविवारचं आम्ही घरी असतो ना, आम्हाला नाश्ता सकाळचा आपला आम्ही बनवत असतो. त्यानंतर आपण याला सॉस पण घेऊ शकतो खायला, पण सॉस घेतला आपण ना तर अजून मस्त याला टेस्ट येते. आणि नक्की तुम्ही घरी बनवून बघा. जसं काय तुम्हाला माहिती आहे बघा, मी दूध घेतलेलं, अर्धी वाटी आपण साखर घेतलेलं आणि आपल्या हिशोबाने आपण 3 अंडी घेतलेली. पण तुम्ही 2 घ्या, 3 घ्या, 4 घ्या, तुमच्याकडे जेवढी माणसं असेल तसं. आणि एक बघा ब्रेड बघा, मी मोठा ब्रेड घेतला, तुम्ही छोटा ब्रेड पण घेऊ शकता, तुम्ही दोघं जण असेल तर. आणि खूप बनतं असं नाही करू नये. आणि बघा जास्त नाही, फक्त तेल आणि आपलं जास्त फक्त आपलं 4 5 बघा, एक दूध झालं, 2 साखर झाली, 3 ब्रेड झालं आणि 4 अंडं, म्हणजे 4 यात आपले पदार्थ पूर्ण आहे, जास्त नाही आहे. बघा मस्त असं करपला ना तर खूप त्याची टेस्ट चांगली येते एकदम.
असं करपून घ्यायचं एकदम, कारण करपल्यावर ना त्याची टेस्ट मस्तच लागते एकदम खायला. मस्त आपण आता आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बाजूला आपण सॉस घेतला ना तर अजून मस्त खायला त्याला टेस्ट येते. चला आपण परत आपला आता दुसरा सोडूया. तर बघा ऑलरेडी आपण दोन काढले, परत आपण दोन टाकलेले आहे. त्याला पण चांगला आपल्याला कडक करायचं आहे. आणि खरंच तुम्हाला मस्त खायला आवडेल जेव्हा तुम्ही तुमच्या घरी रेसिपी बनवली ना, बघा तुम्ही बनवून बघा एक रविवारी. जास्त टाईम तर जरा लागतो आहे, कारण हे दुधात आपण साखर आपण मिक्स करतो ना तर ते जरा वेगळा टाईम लागतो, तिला 10 ते 5 मिनिट जातात. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी तुमच्या घरी पण, आणि नक्की तुम्हाला कशी वाटेल ही रेसिपी तुम्ही घरी बनवल्यानंतर. मग तुम्ही पण पाहिजे तर छोटा एक ब्लॉग बनवा माझ्यासारखाच. आम्ही तर आमचं ना असतात महिन्यातून एकदा तरी आमची रेसिपी आमची, पण मी आज विचार केला आपण रेसिपी तर घेऊन येत आहे खाण्याची. आता बघा मध्ये मी मध्ये भुजी बनवलेली घरीच, छोटा ब्लॉग बनवला, तर बोललो आपण ह्या पण रविवारी आपण आहे ना मस्त एक एक रेसिपी आणूया. तर 2 दिवस थांबलो का रविवारी पण टाईम असतो घरी, म्हणून आज रेसिपी बनवली. नक्की तुम्ही सांगा तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली. आपण मस्त पलटी मारली तर बघा छान मस्त लाल सारखा कलर पण आला आहे करपलेला. तर बघा आपण ऑलरेडी मध्ये दोन बनवले, आपले दोन दुसरे पण आपले दोन झालेले आहेत. पण याला पण आता काढून घेऊया आपल्या प्लेटमध्ये. तर बघा आपली जी रेसिपी होती म्हणजे अंडा ब्रेड, हे दुधात मिक्स करून अंडा ब्रेड आहे हा. आणि तुम्हाला दाखवलं आपण रेसिपी काय काय लागते करून, नक्की तुम्ही सांगा ही आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली. नक्की तुम्हाला आपली रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, पण मी थोडं थोडं रेसिपी पण चालू केली आहे मध्ये पण टाईम भेटल्यावर. अजून आपण अशीच आपण एक रेसिपी चांगली घेऊन या परत पुढच्या टायमाला. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आपल्या चॅनलचं नाव आहे Rakesh mhetre 30 आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.